जागतिक आव्हानांवर मात करत भारताच्या निर्यातीनं सकारात्मक कल नोंदवला आहे. मे महिन्यानंतर जूनमध्ये देखील देशाची निर्यात चांगली नोंदवण्यात आली असं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. डिजिटल इंडिया अभियानामुळे सेवा क्षेत्रामुळे झालेली वृद्धी त्यामुळे निर्यात वाढीला मदत मिळाली आहे. मे महिन्यात भारताची व्यापार निर्यात अडतीस पूर्णांक तेरा अब्ज डॉलर्स इतकी नोंदवण्यात आली. चालू आर्थिक वर्षात एप्रिल मे दरम्यान निर्यातीत पाच पूर्णांक एक टक्का वाढ नोंदवण्यात आली आहे. दरम्यान भारतातील किरकोळ डिजिटल आर्थिक व्यवहार दोन हजार तीसपर्यंत दुप्पट होऊन साठ ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचू शकेल असा अंदाज किअर्ने आणि अमेझॉन पे यांच्या संयुक्त अभ्यासात व्यक्त करण्यात आला आहे. तसंच भारतातील आर्थिक व्यवहार दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात तीन पूर्णांक सहा ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचणार आहे असं या अभ्यासात नमूद करण्यात आलं आहे.